जय महाराष्ट्र. Karjat खालापूर तालुक्यातील माझे सर्व शिवसैनिक, परिवर्तन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि Karjat खालापूर तालुक्यातील मायबाप जनता, उद्या सात फेब्रुवारी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक निवडणुकीचे मतदान उद्या सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्या ठिकाणी आहे. या निवडणुकीसाठी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आपण मशाल आणि घड्याळ या दोन चिन्हावर हे इलेक्शन लढवत आहे. माझी सर्वच निष्ठावंत शिवसैनिकांना विनंती आहे की ही लढाई सत्तेची नसून आपल्या निष्ठेची लढाई आहे. उद्या जास्तीत जास्त प्रमाणात घराबाहेर पडून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जास्तीत जास्त मतदान त्या ठिकाणी करूया आणि खऱ्या अर्थाने या Karjat खालापूरचं परिवर्तन घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.